श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पंचवीस जानेवारीला आहे गुरुपुष्यामृत योग आणि हा या दोन हजार चोवीसमधील पहिलाच गुरुपुष्य योग आहे. तसेच या दिवशी पौर्णिमासुद्धा आहे, पौष पौर्णिमा ज्याला आपण शाकंभरी पौर्णिमा म्हणतो. आणि या योगावरती आपल्याला आपल्या घरी पाच रुपयाची एक वस्तू घेऊन यायची आहे. गुरुपुष्यामृत योगावरती आपण कोणतेही काम केले तर ते नेहमी फलदायी होत असते. या योगावरती केलेली कोणतीच गोष्ट जी आहे तर ती निष्फळ होत नाही. त्याप्रमाणेच या योगावरती आपण काही उपाय केले तर ते शंभर टक्के सक्सेस होतात. आता अगोदर आपण हे समजून घेऊ की हा दिवस एवढा खास का असतो. तर ज्याप्रमाणे एका ठराविक वेळी झाडावरचे फळ परिपक्व होते त्याप्रमाणे आपण ठराविक दिवशी जर एखादी गोष्ट केली तर ती जास्त फलदायी असते. गुरुपुष्यामृत म्हणजे काय, तर जर पुष्य नक्षत्र गुरुवारी आले तर गुरुपुष्य योग हा बनत असतो आणि आपण केलेल्या चांगल्या कर्माचे फळ हे आपल्याला नक्की मिळत असते. गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा हेड आहे, म्हणजे ज्याला आपण हेड ऑफ प्लॅनेट म्हणतो. आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सर्व नक्षत्रांचा राजा आहे. आणि असं गुरुवार आणि पुष्य नक्षत्र जेव्हा एकत्र येते तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार काही ग्रह आणि नक्षत्रांची आपण एकत्र सांगड घातली तर काही शुभ आणि अशुभ योग हे जुळून येत असतात. त्याप्रमाणेच गुरुवार आणि पुष्य नक्षत्र एकत्र आले तर हा अत्यंत दुर्मिळ असा अमृत योग जो आहे तर तो तयार होत असतो. या योगावरती आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. आता मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे, कारण गुरुपुष्य योगावरती आपण सोन्याची खरेदी करत असतो, परंतु प्रत्येकाला सोने खरेदी करणे हे शक्य होत नाही. त्यामुळे सोन्यापेक्षा सुद्धा मौल्यवान वस्तू आपण खरेदी करू शकतो. तर त्या वस्तू कोणत्या आहेत त्या सांगणार आहे. त्यासोबतच या वस्तू जर तुम्हाला खरेदी करणे जमले नाही तर तुम्ही पाच रुपयाची कोणती वस्तू घरी आणायची आहे तर हे सुद्धा मी सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. पहिली वस्तू आहे जी सोने आपण या मुहूर्तावरती खरेदी करायचं आहे. आता जर तुम्हाला सोने शक्य नसेल तर तुम्ही चांदीच्या वस्तूसुद्धा खरेदी करू शकता आणि सोने चांदी काहीच खरेदी करणे शक्य नसेल तर कोणत्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकता, त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे चांदीचा शिक्का. सोने खरेदी करणे जमत नसेल तर लक्ष्मी माता असलेला चांदीचा शिक्का तुम्ही खरेदी करा आणि हा शिक्का तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता किंवा तुमच्या पर्समध्ये पाकिटात ठेवू शकता. आता जर तुम्हाला हा शिक्का तुमच्या पर्समध्ये ठेवायचा असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, गुरुपुष्य योगावरती देवघरामध्ये हा शिक्का ठेवा, त्याची पूजा करा. तसेच त्यावरती तीन वेळेला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत आणि यानंतर थोड्या वेळाने पंधरा वीस मिनिटांनी तो शिक्का आपल्या कपाळाला लावायचा आणि आपल्या पर्समध्ये गुपचूप ठेवायचा आहे. यानंतरची वस्तू आहे ती म्हणजे गजलक्ष्मी. गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या मूर्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण गजलक्ष्मी घरामध्ये ठेवत असतो. तर या गजलक्ष्मीची स्थापना करण्यासाठी गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत शुभ योग आहे. पंचधातूची, पितळेची किंवा चांदीची गजलक्ष्मी तुम्ही घेऊ शकता. त्या घेताना नेहमी दोन या संख्येमध्ये आणि आकाराने छोट्या असलेल्या घ्यायच्या आहेत आणि गजलक्ष्मी घेताना त्यांची सोंड जी आहे तर ती वर असेल आणि पाय पुढे मागे असतील तर अशा पद्धतीने ह्या घ्यायच्या आहेत आणि त्या गजलक्ष्मीवरती वस्त्र असावे याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही गजलक्ष्मीची सुद्धा खरेदी या मुहूर्तावरती करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मी मातेचे आसन आहे आणि अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण आपल्या देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करू करत असतो आणि ही स्थापना तुम्ही या योगावरती करू शकता, कारण गुरुपुष्यामृत योगासारखा श्रीयंत्राच्या स्थापनेसाठी दुसरा शुभमुहूर्त आपल्याला मिळणार नाही. त्यामुळे आपल्या सर्व इच्छांची पूर्ती होण्यासाठी, लक्ष्मी माता आपल्यावरती प्रसन्न राहण्यासाठी तुम्ही तुमच्या घरी श्रीयंत्र या दिवशी खरेदी करून आणून घरामध्ये स्थापन करू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कमळगट्ट्याची माळ. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर त्यावरती कमळगट्ट्याची माळ ही आलीच, त्यामुळे तुम्ही कमळगट्ट्याची माळसुद्धा खरेदी करू शकता आणि तुमच्या घरामध्ये श्रीयंत्रावरती ठेवू शकता. यानंतर आहे ते म्हणजे कवड्या. कवड्या ज्या आहेत तर त्या धनदायक आहेत आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी कवड्यांचा वापर केला जातो. कवड्या पांढऱ्या, पिवळ्या, तपकिरी तर अशा रंगाच्या असतात. तर तुम्हाला या योगावरती शक्यतो पिवळ्या रंगाच्या कवड्या ज्या आहेत तर त्या खरेदी करायच्या आहेत आणि या खरेदी करताना तुम्ही सात, अकरा तर अशा संख्येमध्ये खरेदी करा आणि या ज्या कवड्या आहेत तर त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बांधून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता, ज्यामुळे आपल्या घराची आर्थिक भरभराट जी आहे तर ती होईल. यानंतर आहे ते म्हणजे चांदीचा छोटा कलश तुम्ही या दिवशी खरेदी करू शकता. बघा, आपण आपले कष्ट जे आहेत तर ते प्रामाणिकपणे करत असतो, परंतु आपल्या कष्टाला नशिबाची साथ असावी. माता लक्ष्मी जी आहे तर ती सुद्धा कष्ट करणाऱ्यांवरतीच कृपा करत असते. त्यामुळे आपल्याला आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळावी, आपल्याला यश मिळावं. आपले ग्रहदोष जे आहेत तर ग्रहदोष, वास्तुदोष जर हे आहेत तर ते हे दूर व्हावे, तर यासाठी आपल्याला ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्याला आपल्या घरी आणायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये त्यांची स्थापना जी आहे तर ती करायची आहे. त्याप्रमाणेच तुम्ही चांदीचं एखादं छोटंसं निरंजनसुद्धा घेऊ शकता.
आणि तुम्हाला जर यापैकी कोणत्याच वस्तू घेणे शक्य झाले नाही, या वस्तूसुद्धा घेणे जर तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही लक्ष्मी मातेची जर तुमच्याकडे मूर्ती नसेल तर ती मूर्ती घेऊ शकता. या शुभ मुहूर्तावरती तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती जी आहे तर तिचा अभिषेक करून स्थापन करू शकता. लक्ष्मी मातेला पाण्याने दुधाने अभिषेक करायचा आहे. तसेच तुम्ही लक्ष्मी मातेच्या मूर्तीला कुंकुमार्चन सुद्धा या दिवशी करू शकता. तुमच्याकडे कुलदेवतेची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्ही या शुभयोगावरती खरेदी करून घरी आणू शकता आणि तिची सुद्धा स्थापना जी आहे तर ती करू शकता. आता हे तुम्हाला यापैकी कोणत्याच वस्तू घेणे शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्ही थोडेसे धने जे प्रत्येकाला शक्य आहेत तर ते खरेदी करायचे आहेत. धने जे आहेत तर ते माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि आपण जेव्हा लक्ष्मीपूजन करत असतो दिवाळीमध्ये तर त्यावेळेला सुद्धा धन्याची खरेदी करत असतो. तर आपल्याला या शुभमुहूर्तावरती थोडेसे नवीनच धने, आपल्या घरामध्ये कितीही धने असू द्या, तुम्हाला नवीन धने घेऊन यायचं आहे. धन्याची खरेदी करा, अगदी पाच रुपयाचं धने खरेदी करा, घरामध्ये आणायचं आहेत. आणि आपली जी माता लक्ष्मी आहे, माता लक्ष्मीचा फोटो तुमच्याकडे असेल, मूर्ती असेल तर त्यांच्यासमोर आपल्याला हे जे धने आहेत तर एका वाटीमध्ये ठेवायचे आहेत. आणि यानंतर तुम्ही लक्ष्मी मातेची सेवा करू शकता. तुम्हाला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे किंवा तुम्ही श्रीसुक्तमचं पठणसुद्धा करू शकता. कनकधारा स्तोत्र आहे तर त्याचं पठण करू शकता. आणि यानंतर हे जे धने आहेत तर यातील धने थोडेसे धने बाजूला काढा, ते पिवळ्या कपड्यामध्ये बांधा आणि ते तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा तुमचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्यातील आतील बाजूला वरच्या साईडला सुद्धा हे जे धने आहेत तर ते कपड्यामध्ये बांधून ठेवू शकता. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्याला आशीर्वाद देते, आपल्यावरती प्रसन्न होते आणि आपल्या घरामध्ये तिचं कायमचं वास्तव्य राहतं. कारण गुरुपुष्यामृत योग हा असा योग आहे की या योगावरती तुम्ही कोणतीही सेवा केली, कोणतीही पूजा केली, उपासना केली तर शंभर नाही हजार टक्के त्याचं फळ हे आपल्याला मिळतं. कारण या योगावरती केलेली कोणतीही सेवा ही फेल होत नाही. म्हणजे या योगावरती आपण कोणतीही जरी सेवा केली तर ते निष्फळ होत नाही.